गेल्या 7 वर्षांपासून क्रांतीनगर नाशिक इथून सुरू केलेले VS mehndi आणि टॅटूचा सातव्या शाखेचा रुपल अपार्टमेंट शॉप नंबर 7 आणि 8, विसेमाळा, नियर सहजीवन कॉलनी, कॉलेज रोड, नाशिक इथं VS tattoo आणि न्यू फॅशन झोन या भव्य दालनाचा शुभारंभ संचालक योगेश भाऊ भगत यांच्या वतीनं करण्यात आला. या न्यू फॅशन झोनमध्ये फॅशनच्या सर्व सेवा उपलब्ध असून या ठिकाणी ऑल अकॅडमीमध्ये tattoo permanent, mehndi art, beauty parlour, nail art यासह लग्न समारंभातील दुल्हन सेट भाड्यानं उपलब्ध आहे. तसंच सर्वच प्रकारच्या लग्न तसंच पार्टीसाठी सेवा उपलब्ध असून या ठिकाणी body tattoo, mehndi art, beauty parlour, nail art, gunshot, body pairing, art jewellery and cosmetic, permanent असलेला टॅटू काढून टाकणे, कार्बन लेझर ट्रीटमेंट, वेगवेगळ्या प्रकारच्या लेडीज हेअरस्टाईल आणि सलूनसाठी लागणाऱ्या सगळ्या प्रकारच्या चेअर्स इथं उपलब्ध असून हौशी नाशिककरांनी VS tattoo and new fashion झोनला भेट देऊन आवडती मेहंदी ती पण योग्य दरात काढून मिळेल, असं आवाहन संचालक योगेश भगत यांनी केलं आहे.
नमस्ते नाशिककर, मी VS new fashion झोनमधनं बोलतोय. मी आपली सातवी ब्रांच इकडे विसेमळ्यामध्ये ओपन केलेली आहे कॉलेज रोडला. तर कुणाला पण rental jewellery, cosmetic and perfume, deo, watches, bracelet, anklet, Payal, fingering वगैरे किंवा तुम्हाला जे पण बँगल सेट्स वगैरे, साडी, घागरा, लाच्यावरती वगैरे मॅचिंग जर पाहिजे असेल किंवा आपलं याचं पण आहे temporary tattoo, permanent tattoo, gun shot, nail art आणि ऑल 50% ऑफमध्ये देतोय मी. मेहंदी तर माझ्याकडे वन हँड फ्री आहे, डिरेक्टली एका हातावरती मागे पुढे अरेबियन 31 डिसेंबर पर्यंत देतोय. 200 रुपये इंच टॅटो आहे. Nail art only five finger 500 मध्ये विथ एक्सटेन्शन, ठीक आहे. अँड त्याच्यानंतर आपलं मेहंदीचं पण आहे. मेहंदीचं फ्रीच राहणार आहे तुम्हाला. बँगलचा सेट एकदम स्मार्ट लुकमध्ये, रेंटल ज्वेलरी, असं कियारा पॅटर्न, नीता अंबानीनी घातलेली कलेक्शन, एकदम रिअल डायमंड लुक वाले. त्याशिवाय हेवी रेंजच्या इयरिंग ज्या आहेत 3-4-5 थाउजंड वाल्या, त्या पण रेंटनी मिळेल तुम्हाला. 200, 300, 400 रुपये रेंट राहणार. काही लागलं एकदम रिझनेबल रेट मध्ये मिळेल तुम्हाला. ऑल ब्रँड आहे माझ्याकडे कॉस्मेटिक मध्ये पण. ज्यांना सलॉनसाठी नवीन सलॉन ओपन करायचं असेल त्याच्यासाठी चेअर वगैरे, तुम्हाला ज्या पण मशिनरी लागल्या आयकॉनिक वगैरे, ऑल ब्रँड रिझनेबल रेटमध्ये 30, 40, 35% डिस्काउंटनी मिळेल तुम्हाला. काही लागलं तर माझ्याकडे येऊ शकता. Thank you so much. आभारी नाशिककर, असाच साथ देत राहा. Thank you.
तसंच सर्व प्रकारच्या लग्न तसंच पार्टीसाठी ऑर्डर स्वीकारल्या जातील. संजय हिरे, Arvachin Maharashtra, Nashik.